नमस्कार सर.
नमस्कार.
आता आपण अ, हे कोबीचं पीक बघतोय, ही व्हरायटी कोणची आहे आणि किती लागवड आहे?
ही व्हरायटी युरो टू आहे. याला पंचेचाळीस दिवस झाले लागवड करून.
पंचेचाळीस दिवस झालेले.
हो.
आता जर बघितलं तर लस्टर वगैरे पण चांगलं आहे आणि कोणत्याही पानावर कुठंच करपा नाही.
हम्म.
तर एकंदरीत याचं नियोजन कसं होतं आणि तुम्ही याला एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरलेलं आहे, तर तुम्हाला काय काय बदल जाणवला?
हो. बदल असा जाणवला सर, लागवड करण्याच्या आधी आम्ही बेसल डोस भरला. बेसल डोस मध्ये यात कृषी अमृत, एस एस एम आणि आर एन पी एच चे जेवढे होते ते सर्व दोनच स्प्रे झालेले आहेत सर.
सगळं नाही नाही
आणि रासायनिकचा तर नाहीच आहे काही दुसरा खत वगैरे खात काहीच नाहीये.
रासायनिक काय वापरत नाहीये तुम्ही. तुम्ही एस सी टी वैदिक किती वर्षापासून वापरताय?
अं, मी गेले चार पाच वर्षापासून वापरतोय.
पाच वर्षापासून वापरताय.
हो हो, खूप चांगलं आहे सर.
ओके.
पीक मरत नाही. आता एवढ्या पावसातही डम्पिंग नाही कुठं ना, दुसरा काही रोगराई आलेली आहे.
हम्म.
उत्पादनही चांगलं, एकसारखं पूर्ण पीक दिसतंय.
ओके.
क्वालिटी एकच नंबर आहे सर. तुम्ही हे पान बघा, भाकरी सारखं पान आहे सर.
ओके.
म्हणजे एकदम जाड जाड पान आहे.
<laughs>
हो,
मार्केटपेक्षा आपल्यामध्ये काही बदल जाणवायचा का?
नक्कीच उत्पादन क्षमताही वाढते. गव्हाचं पीक केलं आम्ही, जे सरासरी गावाला जर वीस पोते झाले तर आम्हाला चौतीस पोते झाले. भुईमुगाच्या शेंगाही केल्या, ज्या ठिकाणी तीन चार पोते आम्हाला शेंगा होत होत्या त्या ठिकाणी आम्हाला तेरा पोते शेंगा होत आहे.
बापरे.
त्या तुलनेत खर्च काय वाटतो?
खर्च तर खूप कमी झाला. फवारणीवरून नसल्यातच जमाय. खालून रासायनिक खत पूर्ण शंभर टक्के बंद केलंय.
खर्च झाला तो
बंद केलेलं आहे.
हो हो, तो मातीवर झाला.
मातीवर झाला फक्त. जो खर्च झाला ना तो मातीवर झाला.
ओके. आता इतर जे काही शेतकरी पाहतायत त्यांच्यासाठी काय सांगाल?
हो, नाही, नक्कीच वापरलं पाहिजे. फक्त वेळ असताना वापरलं पाहिजे, वेळ निघून गेल्यावर नका वापर.
धन्यवाद सर.
हो हो.
धन्यवाद.